ते जेव्हा म्हणतात की माझ्याकडे अनेक लोक शिफारस पत्र मागायला येतात आणि मी शिफारस देतो, कधी ऍडमिशनसाठी शिफारस देतो, कधी अजून कुठल्या कामासाठी देतो, पण शालेय शिक्षणाच्या प्रवेशासाठीचं शिफारस पत्र आणि ससून सारख्या एका मोठ्या संस्थेच्या अधिष्ठाता पदावर नेमणुकीचं शिफारस पत्र यात फरक आहे. हा फरक कुठल्याही लोकप्रतिनिधीला समजला पाहिजे आणि अशी शिफारस करताना किमान त्याचं मागचं बॅकग्राऊंड काय आहे ते बॅकग्राऊंड लोकप्रतिनिधींनी शोधलं पाहिजे. खिरापती वाटल्यासारखी शिफारस पत्र वाटायची नसतात, हा धडा किमान या निमित्ताने लोकप्रतिनिधींनी घेतला पाहिजे, हे एवढं नक्की आम्हाला सांगायचं.
लोकप्रतिनिधीचा फोन आला आणि त्यानंतर तो ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी दबाव केला, म्हणजे मास्टर माइंड बाजूलाच राहतो आणि अटक होत आहे.
नाही, तो फोन कुणाचा, ऐका ना, फोन कुणाचा आला काय नाही आला, मला वाटतंय हा सगळा भाग पोलिसांचा आहे. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट दुर्लक्षून चालणार नाही. दोन मुद्दे. एक, खरंच तो अल्पवयीन आहे का मुलगा? कारण बोनाफाईडवर काय लिहिलं जातं याला काही अर्थच नाहीये. त्याचं जे काही जन्म दाखला आहे तो जन्म दाखला कुणी बघितलेला आहे का? तो खरंच मायनर आहे का? आणि मायनर म्हणजे किती? आपल्याकडे जो काही 1992चा जो कायदा झाला होता ज्याच्यामध्ये बालन्याय आणि हक्काचा कायदा, त्याच्यामध्ये लग्नासाठी किंवा वोटिंगसाठीचं वय जे कन्सिडर केलं गेलं ते वय 18 कन्सिडर केलं. पण एखादा मुलगा जर गंभीर गुन्ह्यामध्ये अडकत असेल तर अशा वेळेला त्याचं age of understanding section 77 असं सांगतं की एज ऑफ अंडरस्टँडिंग 17 असेल तरी गृहीत धरलं जावं.
या प्रकरणाचे धागेदोरे थेट राजकीय नेत्यापर्यंत पोहोचतच नाही आहेत का?
त्यामुळे हे बघितलं जावं एक. आणि दुसरं असं की अजय तावरेंच्या एका स्टेटमेंटकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. अजय तावरेने जे काल म्हटलं की मीही सोडणार नाही कोणाला, त्याच्यात मी अनेक नावं घेईन, ती नावं कोण आहेत ती नावं बाहेर आली पाहिजे. अजय तावरेंना बोलू दिलं पाहिजे आणि त्यांच्याकडून नावं घेतली पाहिजे सगळी.